काय दादा, कुठल्या रस्त्याने घेऊन आलास मला? हा कर ना असं असं जरा कर ना. तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तेजस ती tejasvlogs YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतो. तर तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल मला की गणपतीच्या पूर्वतयारीसाठी मी आज गावी आलो आहे. सोबत दादा पण आहे. आम्ही चाललो आहे तळीवरती. तळी म्हणजे आमची इथे एक छोटंसं डोहं म्हणता येईल. तर तिथे सर्वजण कपडे जे असतात ते धुणे, सर्व काही गोष्टी तुम्हाला मी इथं एक्सप्लोअर करेल. आणि ते सर्व आम्ही चाललो आहे साफसफाईसाठी. पडदे विडदे आहेत डेकोरेशनचे. तर हे पाहू शकता तुम्ही हे सर्व. बापरे, पाय घसरेल. काय दादा, कुठल्या रस्त्याने घेऊन आलास मला? हा खूप भयानक रस्ता आहे. असं वाटतंय मी कुठेतरी ट्रेकिंग विकिंगला येतो असं वाटतंय मला. बापरे, खूप जड झाली. थांबा. तर मित्रांनो, मी चाललोय बघा ह्याच वाटेने पुढे पुढे चाललोय. दादा तो खूप पुढे गेला मला मागे टाकून. तर मित्रांनो, तुम्हाला एक नजारा दाखवतो. भाई साहब, कर ना असं असं जरा कर ना. <laughs> तुला युट्यूबवर व्हायरल करतो. खूप मेहनती आहे. ह्यालाच म्हणतात तळी आमच्या लँग्वेजमध्ये. छोटंसं डोह आहे आणि तिथे आम्ही लाईक कपडे धुणे किंवा येतात सगळ्या लेडीज आणि करतात. तर अशा तऱ्हेने आमचं सर्व काम आटपून आम्ही आता चाललोय घराकडे. भाई नजारा तर बघा.
चला मगासारखं होईल, दादा पुढे निघून जाईल आणि मी थांबून राहील मागे. तर मी आलो गावच्या देवळांमध्ये, तुम्ही पाहू शकता एंट्रन्स. आणि पाऊस पण खूप छान लागतोय. इच्छा नाही मुंबईला जायची, बिलकुल इच्छा नाही आहे. आणि हे एक मंदिर आहे. तर आम्ही आलो होतो गणपती प्री वर्कसाठी. प्री वर्क म्हणजे आधीची काही कामं होती घरातली, जसे की साफसफाई वगैरे सगळं. मी आणि माझा दादा, तर आम्ही दोघांनी ते सर्व काम आटपली. आणि थोडंफार सामान पण भरायचं होतं, तेही भरलं. तर हे तुम्ही पाहू शकता, दादा कामाला पण लागला. म्हटलं आलोय मंदिरात तर कमी कमी झाडू तरी मारून जावं. हे बघा, हे आमचे देव, देव गांगेश्वर. बघा तुम्ही पाहू शकता, हे वरती नावं लिहिली आहेत. दादा थकत नाही मला कधीच, काही ना काहीतरी काम करतच असतो तो. दत्तगुरु, इथे गणपती बाप्पा. तर असं काही सर्व आहे. हे आमच्या बॅगा, आम्ही निघालो आता मुंबईला. पाहू शकता तुम्ही परिसर आजूबाजूचा खूप सुंदर आहे, हिरवगार नुसता. खूप मोठी स्पेस आहे. मी लास्ट तुम्ही माझा ब्लॉग बघितला असाल ना, मी बनवला ब्लॉग, जेव्हा गावाच्या मंदिराची पूजा होती, तो तुम्ही ब्लॉग बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये दिले मी लिहून. आणि हे एंट्रन्स आहे. आणि इथूनच अशी एस टी बस स्टॉप असे, तिथून अशी मग एस टी जाते रत्नागिरी, लांजा, अजून खूप काही ठिकाणी दाभोळी जशी की आहेत तसं. तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की गणपतीसाठी गावी यायचा फुल प्लॅन झालेला आहे. तिकीट काय भेटलेलं नाही, पण सेकंड क्लास डब्बा आपला जिंदाबाद, त्यातूनच आपल्याला यायचं आहे, प्रवास करायचा आहे. सेकंड क्लासनी आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर पप्पा मी बोलले मला की तू जा पुढे गावी आणि काय असेल थोडंफार साफसफाई वगैरे सगळं करून घे.
ते सगळं झालेलं आहे. आता बघू, आता पुन्हा या शनिवारी बसायचं आहे गणपतीला यायला गावी आणि मूर्ती तुम्हाला दाखवेल. फुल तो ब्लॉग येणार आहे परत, तुम्ही पहा पूर्ण तो आणि सांगा कसा आहे ब्लॉग तो. आणि बस एवढं सांगतो, चला भेटू परत.